शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, दुष्यंत भूमीच्या डोक्यामध्ये डस्टर फेकून मारतो आणि त्यानंतर पुन्हा तिला विचारतो की भूमी तुला जास्त लागलं तर नाही ना गं? मात्र भूमी मोठ्याने त्याच्यावर ओरडते आणि त्याला तिच्यापासून लांब राहायला सांगते. मात्र तो दुष्यंत म्हणत असतो की भूमी प्लीज फक्त एकदा म्हण की तुझं माझ्यावर प्रेम आहे, मी तुला जास्त त्रास नाही देणार. मात्र भूमी मोठ्याने ओरडून सांगते की माझं फक्त माझ्या आकाशवर प्रेम आहे. आणि आकाशचं नाव ऐकून दुष्यंत खूप चिडतो. तो भूमीला म्हणतो की त्या आकाशची तुझ्या जवळ उभी राहण्याची लायकी तरी आहे का? आणि त्याच्यापेक्षा जास्त प्रेम मी तुझ्यावर करतो, तू माझ्या प्रेमाचा स्वीकार कर, नाहीतर मी तुला खूप त्रास देईल. आणि त्यावर भूमी ओरडून म्हणते की तू माझा जीव घेतला तरी चालेल, पण माझं फक्त माझ्या आकाशवरच प्रेम आहे. आणि ते ऐकून दुष्यंत चिडून म्हणतो की भूमी मला तुला त्रास द्यायचा नव्हता, पण आता तुझ्या अशा वागण्यामुळे मला बळजबरी करावी लागणार. आणि मग तो भूमीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. भूमी त्याच्या तावडीतून सुटण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण तिला ते शक्य होत नाही. पण त्याचवेळी आकाश त्या वर्गाचा दरवाजा तोडून आतमध्ये येतो आणि आकाशला बघून दुष्यंत खूप घाबरतो. तर समोरचा प्रकार बघून आकाश आणि अक्काच्या पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे रघुकाका मनूसमोर हात जोडून म्हणत असतात की मालकीनबाई प्लीज आरडाओरडा करू नका, माझं म्हणणं ऐकून घ्या. आणि ते मनू पुढे हातच जोडतात. तर मनू त्यांना म्हणते की काका हे तुम्ही काय करताय? आईचं तुमच्याबद्दलचं मत बदललं होतं, ती मला सतत म्हणायची की रघु काका असं करूच शकत नाही आणि ज्या माणसावर माझी ताई एवढा विश्वास ठेवू शकते त्या माणसावर मी सुद्धा विश्वास ठेवूच शकते ना. आणि मनूचं ते बोलणं ऐकून रघु काकांच्या जीवात जीव येतो. आणि मग त्यानंतर मनू त्यांना विचारते की तुम्ही तर हॉस्पिटलमध्ये होता ना, मग इथे अचानक कसे काय आलात? आणि त्यावर रघु काका तिला सांगतात की गेले काही दिवस मी कोमामध्येच होतो, पण दोन दिवसांपूर्वीच मी कोमामधून बाहेर आलो आणि मला डिस्चार्ज मिळाल्यानंतर मी लगेच इकडे आलो, मला आकाश बाबांना आणि मालकीनबाईंना भेटायचं आहे. आणि त्यावेळी मनू त्यांना सांगते की ते दोघेजण आता इथे राहत नाही. आणि ते ऐकून रघु काकांना धक्का बसतो. तर मनू त्यांना सांगते की ते दोघेजण कंपनीच्या कामानिमित्त जयसिंगपूरला गेले आहेत. त्यावर रघु काका म्हणतात ठीक आहे, मग मी त्यांना तिकडे जाऊन भेटतो, मला त्यांचा नंबर पत्ता द्या, कारण मी त्यांना फोन करण्याचा खूप प्रयत्न केला पण मालकीनबाईंचा फोन काही लागतच नाही. आणि त्यावर मनू नाराज होत म्हणते की माझ्याकडे सुद्धा त्यांचा काहीच कॉन्टॅक्ट नाही आहे, फक्त आजींना आणि बाबांनाच त्यांचा फोन येतो आणि मग ते दोघेजण त्यांची खुशाली आम्हाला सांगतात, आणि ते ऐकून रघुकाकांना आश्चर्य वाटते. ते मनूला विचारतात की नक्की ते दोघेजण कंपनीच्या कामानिमित्तच गेले आहेत ना? त्यावर मनू म्हणते हो, पण तुम्ही असं का विचारलं? तुम्हाला काही शंका आहे का? प्लीज मला सांगा नक्की काय झालंय ते. मात्र रघुकाका मनाशी म्हणत असतात की मालकीनबाईंनी घरात नेमकं कोणाला काय सांगितलं आहे, घरच्यांसमोर सत्य आलं आहे की नाही तेच मला माहीत नाही, मग मी छोट्या मालकीनबाईंना तरी काय सांगू? आणि त्यामुळे ते मनूला काही न सांगण्याचाच निर्णय घेतात. तर दुसरीकडे आकाश मोठ्याने ओरडून दुष्यंतला म्हणतो की सोड माझ्या सायकल राणीला. तर भूमीसुद्धा रडतच आकाशला हाक मारत असते. त्यामुळे आकाश पळतच तिच्या जवळ जातो. तो त्या दुष्यंतची कॉलर पकडत त्याला भूमीपासून लांब करतो आणि त्याच्या कानाखाली मारतो. त्यामुळे दुष्यंत भिंतीवर जाऊन आदळतो. तर भूमी रडतच आकाशला मिठी मारते आणि ते बघून दुष्यंत मोठ्याने ओरडून म्हणतो की आकाश, माझ्या भूमीपासून दूर हो, भूमी फक्त माझी आहे, तुझी तिच्या जवळ उभी राहण्याची तरी लायकी आहे का? माझ्या भूमीला तू हात लावायचा नाही, आमच्या दोघांच्या मध्ये यायचं नाही. आणि मग तो तिथेच असणारी एक काठी उचलतो आणि आकाशवर हल्ला करण्यासाठी जातो. मात्र आकाश ती काठी हातातच पकडतो आणि उलट दुष्यंतवरच हल्ला करतो. त्यानंतर तो दुष्यंतला त्या काठीनेच खूप मारतो आणि म्हणतो की तुझी हिंमत कशी झाली माझ्या सायकल राणीला हात लावायची, तिला त्रास द्यायची. जो माझ्या सायकल राणीला हात लावेल, तिला बाऊ करेल, त्याला मी सोडणार नाही. आणि मग तो दुष्यंतला खूप मारतो. तर भूमी रडतच हा सगळा प्रकार बघत असते. अक्का आकाशला म्हणत असते की आकाश सोडू नको त्याला, अजून मार. आणि त्यामुळे आकाश त्या दुष्यंताला अजून मारतो. मात्र तरीही दुष्यंत म्हणत असतो की तू माझ्या आणि भूमीच्या मध्ये येऊ नको, इथून निघून जा. आणि त्यामुळे आकाश अजून चिडतो. त्यावेळी भूमी आणि अक्का मध्ये पडतात आणि आकाशला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण आकाश काही ऐकत नाही. तो खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो की जो माझ्या सायकल राणीला त्रास देईल त्याला मी सोडणार नाही. पण अक्का आकाशला समजावत म्हणते की आकाश, तू जर याला अजून मारलं तर तुला शिक्षा होईल, थोडा शांत हो. आणि त्याचवेळी पोलीससुद्धा त्या ठिकाणी येतात आणि ते दुष्यंतला पकडतात. तर दुष्यंत चिडून भूमीला म्हणत असतो की तू हे जे काही केलं आहे ना ते बरोबर नाही आहे, एक ना एक दिवस तुला नक्की कळेल की या आकाशपेक्षा जास्त प्रेम मी तुझ्यावर करतो. आणि ते ऐकून आकाश मोठ्याने त्याच्यावर ओरडतो. तर पोलीस दुष्यंतला ओढतच तेथून घेऊन जातात. घडलेल्या प्रकारामुळे भूमी खूप घाबरलेली असते. ती रडतच आकाशला मिठी मारते. तर आकाश आणि अक्का तिला धीर देत शांत करतात. त्यानंतर आकाश भूमीला घरी घेऊन जातो. तो तिला खाली बसायला सांगतो आणि मग तिच्यासाठी थंड पाणी घेऊन येतो. थंड पाण्याने तो भूमीचा चेहरा पुसून देतो आणि आकाश घेत असलेली काळजी बघून भूमी त्याच्याकडे फक्त बघतच राहते. आणि मग त्यानंतर ती आकाशला म्हणते की आकाश, माझी चूक झाली, मला माफ कर.
तू मला सांगत होता की तो दुष्यंत चांगला माणूस नाही आहे, पण मी विश्वास नाही ठेवला. मी एवढी मोठी चूक कशी केली मलाच कळत नाही. त्यावर आकाश म्हणतो की it's okay cycle राणी, तूच मला नेहमी सांगते ना की माणसाकडून चुका होतात आणि माणूस त्याच्या चुकांमधूनच शिकतो, मग काही हरकत नाही. मात्र भूमी म्हणत असते की मी त्या माणसाला ओळखण्यात एवढी मोठी चूक कशी केली तेच मला कळत नाही. आणि त्यावर आकाश म्हणतो की सायकल राणी, यात तुझी काहीच चूक नाही, कारण तू खूप चांगली आहे आणि त्यामुळे तुला तो माणूसही चांगला वाटला. आणि ते ऐकून भूमी हसून म्हणते की आकाश, ही चीटिंग आहे, मी जे काही तुला सांगितले तेच आता तू परत मला सांगतोय ना. आणि ते ऐकून आकाशलाही हसू येतं. त्याचवेळी अक्का त्या ठिकाणी येते. ती भूमीला म्हणते की आकाश काही चुकीचा बोलत नाहीये, तू खरंच खूप चांगली आहे आणि आकाशही खूप चांगला आहे, त्यामुळेच देवाची तुम्हा दोघांवर कृपा आहे. आणि मग ती त्या दोघांसाठी आणलेली खिचडी त्यांना देते. त्यामुळे आकाश खूप खुश होतो. मग अक्का आकाश आणि भूमीची दृष्ट काढते, मात्र त्यावेळी नकळतपणे तिचे डोळे भरून येतात. ती पटकन तेथून जाण्यासाठी निघते, पण भूमी तिला थांबवते आणि काय झालं आहे ते विचारते. तर अक्का रडतच म्हणते की मी पहिल्यांदा अशी नव्हते ग, सांसारिक बाई होते, माझीसुद्धा मुलं होती. आणि ते ऐकून आकाश आणि भूमी आश्चर्याने एकमेकांकडे बघतात. आकाश अक्काला विचारतो की अक्का, तुमची मुलं कुठे आहेत आता? आणि त्यावर अक्का रडतच सांगते, माहीत नाही, ती दोघं मला सोडून गेली, माझ्याशी गोड गोड बोलली, माझे कष्टाचे पैसे घेतले आणि निघून गेली. आणि ते ऐकून आकाश आणि भूमीला खूप वाईट वाटतं. तर अक्का त्यांना सांगते की ते मला सोडून गेल्यावर काय करावं मला सुचत नव्हतं, खूप दिवस मी रडत होते, नातेवाईक सांत्वन करत होते, पण नातेवाईक फक्त सांत्वन करतात, कोणी जेवू घालत नाही. आणि मग त्यानंतर मी पुन्हा हिमतीने उभी राहिले, लोकांच्या घरची धुनी भांडी केली, स्वयंपाक केला, पैसे साचवले आणि मग पावभाजीची गाडी टाकली. पण या सगळ्यामध्ये माझ्यातली आई मरून गेली होती, मी फक्त एक यंत्र झाले होते. पण तुम्ही दोघं माझ्या आयुष्यात आला आणि तुम्ही मला या संसारात पुन्हा खेचून आणलं, माझ्यातली आई पुन्हा जागी केली. आकाश अक्काला म्हणतो की आम्हाला दोघांनाही आई नाही, त्यामुळे आजपासून तुम्हीच आमच्या आई. आणि ते ऐकून अक्काला खूप आनंद होतो. ती आकाश भूमीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि मग त्यानंतर ते दोघेही तिच्याच मांडीवर झोपतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत दुष्यंतला सोडवण्यासाठी अभिजित पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तिथे त्याला दुष्यंतकडून आकाश आणि भूमीविषयी समजते. तर दुसरीकडे रघु काका आकाश आणि भूमीच्या चाळीमध्ये जातात, मात्र तेथील लोक चोर समजून त्यांना मारायला जाणार इतक्यात आकाश त्या ठिकाणी येतो. तर इकडे भूमी कंपनीत जात असताना ती कंपनीच्या बाहेर रागिनी आणि अभिजितला बघते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.